Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 13 एप्रिल रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे व महिला आघाडी काँग्रेस नेत्या निर्मला म्हात्रे यांनी काँग्रेस भवन पनवेल येथे केले होते. या शिबिरात काँग्रेसच्या कार्यकर्ते नेत्यांनी रक्तदान केले. यावेळी उपस्थित पनवेल जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, माजी नगरसेवक लतीफ पट, नगरसेविका निर्मला म्हात्रे, आदमभाई आदी अनेक मंडळी उपस्थित होती.
आज पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने व खरं तर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा निर्मला म्हात्रे मॅडम यांच्या संकल्पनेतून हा आजचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आपण घेत आहोत. खरं तर थॅलेसिमियाग्रस्त जे पेशंट्स आहेत त्यांना ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये रक्तदाते रक्तदान शिबिरं कमी होत असल्यामुळं थोडा रक्ताचा अभाव दिसून येत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये काही निर्मला मॅडम यांच्या संबंधित जे पेशंट्स होते त्यांच्या माध्यमातून विनंती करण्यात आली का आपण काँग्रेसच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजन केलं तर बरं होईल. आणि ही संकल्पना लक्षात घेऊन आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने आज रक्तदान शिबिराचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त याचं औचित्य साधून आम्ही आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. अनेक रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. खरं तर मी स्वतःसुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन रक्तदान केलेलं आहे आणि निश्चितच दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. सन्माननीय नेते आमचे राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही रक्तदान शिबिर घेत असतो आणि आजही गरज असल्यामुळं आम्ही हे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. मी थॅलेसेमियाग्रस्त जे पेशंट्स आहेत त्यांना त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांना कुठेही देवाकडून रक्ताची कमतरता भासू नये यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. या प्रयत्नासाठी निश्चितच सर्व रक्तदाते आम्हाला सहभाग देतात आणि रक्तदान करतात. यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि काँग्रेसच्या माध्यमातून असे सामाजिक कार्यक्रम अनेक होत राहतील आणि होत आलेले आहेत आणि काँग्रेस सर्वसामान्य जनतेसाठी निश्चित एक पाऊल पुढे राहील एवढंच सांगतो. धन्यवाद.
आज पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेस, महिला काँग्रेस आणि हिरानंदानी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने उद्या होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून आज आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष हेमराजजी पाटील आणि निर्मलाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे त्याचे जेवढे कौतुक कराल तेवढं कमी आहे, कारण आज प्रबोधन करण्याची या विषयामध्ये गरज लागलेली आहे. आपण वारंवार दैनंदिन जीवनामध्ये वावरत असताना आपण एकमेकाला सल्ला देतो का रक्तदान करावं, पण ते रक्तदान कुणी करावं त्याच्यासाठी कोणी पुढे येत नाही, कारण का रक्तदानामध्ये देण्यानंतर ज्या टेस्ट आहेत त्याच्यामध्ये माणसामध्ये थोडाशी भीतीचं वातावरण आहे का आपल्याला याच्यापूर्वी कुठला आजार झालेला आहे का काय, आणि तो आजार ह्या टेस्टच्या माध्यमातून बाहेर येईल आणि तो नैराश्यामध्ये जाईल, म्हणून मनामध्ये तो कॉन्फिडन्स नसल्या कारणाने बरेचसे रक्तदाते हे रक्तदानापासून दूर आहेत. म्हणून मी हेमराजजींना पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन व आभार मानतो का त्यांनी हा चांगला उपक्रम घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये असेच उपक्रम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हातून व्हावेत हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भुवन पनवेल येथे आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि याच्यासाठी आपण सर्वांनी नेहमीच प्रयत्न करायला पाहिजे. आणि मला खूप आनंद वाटतो की युवक काँग्रेसचे अध्यक्ष हेमराज म्हात्रे आणि सौ म्हात्रे मॅडम यांनी आज हे आयोजित केलं आणि त्याला हे हॉस्पिटल कुठलं आहे तुमचं? चांगल्या प्रकारची मदत केली. अनेक रक्तदात्यांनी ते रक्तदान दिलेलं आहे. मी स्वतः त्याच्यासाठीच आलो होतो, परंतु वयाचं लिमिट असल्यामुळे मला आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं बीपी किंवा रोग वगैरे कुठलाही नाही, परंतु वयाच्या ह्याच्यामुळे मला काय देता आलेलं नाही. परंतु असे अनेक लोक आहेत की ज्यांची इच्छा असूनही त्यांना देता येत नाही. परंतु आपण ह्या संस्थेनी आणि विशेषतः पनवेल युवक काँग्रेस आणि काँग्रेस ह्या दोन्ही पक्षांच्या माध्यमाने आणि हॉस्पिटलच्या माध्यमाने हे जे सुरू केलेलं आहे हे दरवर्षी आपण करावं असं मी आपणाला एक सूचना करतो. आणि ह्याच्या इतकं पुण्य दुसरं कुठलंच नाही. बाकीचे विधी आपण अनेक करतो, परंतु ह्याच्याने खरोखर अतिशय गरजू लोक जे असतात त्यांना आणि शहर काँग्रेसचे पनवेल शहर काँग्रेसच्या अध्यक्षांच्या समोर मी बोलतो की आपण एखादी ब्लड बँक सुरू करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करूया. 25 वर्षापूर्वी मी प्रयत्न केला होता, परंतु तो सक्सेस झाला नाही. पण आपण आता ती तुम्ही जरा मनावर घेतलं तर मी तुमच्यासोबत आहे नक्की.